भारतातील सर्वात मोठं कृषी संमेलन ऍग्रो व्हिजन मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण न्यूझीलंड सीड्सच्या या स्टॉलमध्ये जिथे उभे आहोत, ही अशी एक कंपनी न्यूझीलंड की जी कंपनी शेतकऱ्यांना फक्त बियाणंच उपलब्ध करून देत नाही, तर शेतकऱ्यांचं उत्पादन वाढीसाठी ही न्यूझीलंड सीड्स कंपनी सदैव प्रयत्नशील असते. शेतकऱ्यांच्या गरजा ओळखून बदलत्या हवामानानुसार नवनवीन बियाणं संशोधन करून बियाणं हे शेतकऱ्यांपर्यंत ही न्यूझीलंड सीड्स कंपनी पुरवत असते. मग ते भाजीपाला बियाणं असो, मका असो, ज्वारी असो, बाजरी असो, धान असो आणि प्रमुखतः विशेषतः कापूस पीक की जे आपल्या विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी, विशेषतः कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचं पीक आहे. असं कापूस पिकामध्ये या न्यूझीलंड सीड्स कंपनीची ओळख ज्या ज्या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये कापूस लागवड होते, अशा प्रत्येक राज्यामधील प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन पोहोचलेली ही न्यूझीलंड सीड्स कंपनी आपल्यासाठी मागील गेल्या 53 वर्षापासून उपलब्ध आहे आणि सेवा पुरवत आहे. आणि ही सेवा पुरवण्यासाठी आमच्या न्यूझीलंड सीड्स कंपनीचे श्री मांडवा व्यंकटरमण्या साहेब, की जे न्यूझीलंड सीड्स लिमिटेडचे द्रष्टे संस्थापक आपण त्यांना असं म्हणू शकतो, की ज्यांनी मागील 93 वर्ष आपल्या आयुष्याची शेतकऱ्यांसाठी, या भारत मातेसाठी समर्पित केली. 19 जानेवारी 1931 ला त्यांचा जन्म झाला आणि 22 सप्टेंबर 2025 इथपर्यंतचा त्यांचा अंतिम प्रवास, जवळपास 93 वर्ष त्यांनी आपल्या देशाला सेवा पुरवली. असे श्री मांडवा व्यंकटरमण्या साहेबांना या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली आणि विनम्र अभिवादन. या व्यक्तिमत्वाबद्दल जर बोलायचं झालं तर व्यक्तिमत्व रत्न आणि विद्यार्थी शिरोमणी आपण असं त्यांना म्हणू शकतो. असे श्री व्यंकटरमण्या साहेब प्रख्यात बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये कृषी विषयात बीएससी पदवी आणि आग्रा येथून शेतीशास्त्र विषयामध्ये एमएससी पदवी त्यांनी संपादन केली आणि पदवी संपादन करून त्यांनी भारत सरकारच्या कृषी विभागामध्ये ॲगमार्क विभागामध्ये प्रथम श्रेणी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. तिथे त्यांनी त्यांची सेवा दिली. सुविख्यात पीक सल्लागार म्हणून त्यांनी भारत सरकारच्या कापूस सल्लागार बोर्डामध्ये एक प्रमुख सदस्य म्हणून आपली कामगिरी बजावली. आणि 1965 मध्ये ज्यावेळेस हरित क्रांतीला सुरुवात झाली, त्यावेळेस तिथून पुढं त्यांची एक विचारधारा, एक दूरदृष्टी अशी होती की आपण शेतकऱ्यांसाठी काही करायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये काही बदल घडवून आला पाहिजे, शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ घडवून आली पाहिजे. या उद्देशाने 1973 मध्ये त्यांनी आंध्र प्रदेशातील कृष्णा जिल्ह्यातील नुझिविडू या त्यांच्या मूळ गावी या नुझिविडू सीड्स कंपनीची स्थापना केली. हे नुझिविडू नावाचं रोपटं त्यांनी त्यांच्या गावामध्ये लावलं गेलं आणि पाहता पाहता या 53 वर्षामध्ये नुझिविडू सीड्स कंपनीचं हे छोटंसं रोपटं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांची जी पायाभरणी होती, त्यांची जी दानशूरता होती आणि समाजसेवेप्रती त्यांची जी समर्पित भावना जी होती, ती भावना एक अनोखी वेगळी होती. विकासात्मक उपक्रमातून दीर्घकालीन असा दृष्टिकोन त्यांचा होता. बऱ्याचशा ठिकाणी शाळा, महाविद्यालय, वसतिगृह आणि वृद्धांसाठी निवारा आणि अंत्यविधीची जागा याची स्थापना श्री स्वर्गीय मांडवा व्यंकटरमैया यांनी केली. मातृ शिक्षण संस्थेची परतफेड म्हणजे कृषी विज्ञान संस्था BHU मध्ये आभा गेस्ट हाऊस उभारणीसाठी आर्थिक मदत आणि 100 विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. आणि NSL ग्रुपची खऱ्या अर्थानं सुरुवात त्यांनी केल्यानंतर आज आपण पाहतो की जवळपास 55 लाख शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये ही नुझिविडू संस्था ही अविरतपणे सातत्याने काम करत आहे. लोकांचं आयुष्य बदलण्याचं मिशन आणि येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठीची प्रेरणास्रोत अशी ही त्यांची जीवन प्रवासाची गाथा या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पुन्हा एकदा श्री मांडवा व्यंकटरमैया साहेबांना या निमित्तानं खूप खूप विनम्र अभिवादन आहे. माझी या ॲग्रो व्हिजनच्या कृषी संमेलनाच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण आपलं उत्पादन वाढवण्यासाठी या स्टॉलला भेट देऊन आमच्या प्रतिनिधींकडून नुझिविडू सीड्स कंपनीचे जे नवनवीन बियाणं आहे, मग ते भाजीपाला बियाणं असो, कापूस बियाणं असो, मका बियाणं असो, गव्हाचं बियाणं असो, याची माहिती आपण आमच्या स्टॉलवरून घ्यायची आहे. आणि आपली नावाची नोंदणी, आपली सभासद नोंदणी अवश्य आपण या ठिकाणी नोंदवायची आहे, जेणेकरून आमचे प्रतिनिधी जेव्हा तुमच्या गावात येतील तर तुम्हाला भेटून कपाशीचे उत्पादन वाढवण्यासाठी असो किंवा इतर पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी असो, तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्हाला सेवा पुरवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कारण की नुझिविडू सीड्सचं सदैव हे ब्रीदवाक्य राहिलेलं आहे की नुझिविडू सीड्स कंपनी ही सेवा देण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी कधीही तयार असते, तत्पर असते. म्हणूनच शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण नुझिविडू कंपनी सोबत जुळायचं आहे आणि या कृषी प्रदर्शनाचा लाभ आपण घ्यायचा आहे. धन्यवाद.